नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दिनांक 28 मार्च 2025, वार शुक्रवार. समजवरून गैरसमज, राहुल गांधीबाबत टिप्पणीचे भाजपकडून राजकारण, विरोधकांचा आरोप. ममता सरकारचे घुसखोरांना अभय, शहा यांचा आरोप. लोकसभेत स्थलांतर विधेयकाला मंजुरी. SEBC Kunbi प्रमाणपत्रावरून संभ्रम, EWSचे विद्यार्थी मॅटमध्ये. सौगात ए मोदी नव्हे, सौगात ए सत्ता, भाजपचे हिंदुत्व सोडल्याचे सांगावे, उद्धव ठाकरे यांचा टोला. परीक्षा होऊनही निकाल 3 महिने प्रलंबित, MPSCच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. पुस्तकातील कोऱ्या पानासाठी 63 कोटींचा चुराडा. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पाठ्यपुस्तकातच वह्यांची कोरी पाने देण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय नंतर मागे घेण्यात आला. आजचे संपादकीय: असंस्कृतांची डिग्री. जी राज्य अधिक प्रगत त्या राज्यातील पोलीस हे नागरिकांचे अधिकार आणि स्वतःच्या अधिकारांच्या मर्यादा याबाबत अधिक सजग असल्याचे या पाहणीत आढळले. समाजात पोलिसांविषयी भीती निर्माण व्हावी यासाठी त्यांना सरळपणे हात चालवू दिला जावा असे सरासरी प्रत्येक 5 पोलिसातील एकास वाटते. म्हणजे अतिरेकी हिंसक मार्गात काहीही गैर नाही असेच साधारण 20% पोलिसांचे मत. दाक्षिणात्य द्वंद्वात तारांकितावर नजर. Chennai super king Kings Royal Challengers Bengaluru आज आमनेसामने. व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यातील CC बटनला टच करा, म्हणजे आपल्याला मराठीमध्ये सबटायटल वाचता येईल. तसेच या व्हिडिओला शेअर करा आणि IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.